नाशिक संभाजीनगर हायवेवर निफाड येथील आचोळा नाल्यात धारणगाव खडक येथील शेतकरी तुकाराम जाधव यांचा कांद्याचा ट्रॅक्टर पलटी होऊन प्रचंड नुकसान झाले आहे. आधीच निसर्गाने नागावलेल्या शेतकऱ्याला नाशिकचा कॅलिफोर्निया समजल्या जाणाऱ्या निफाड तालुक्यातील दुर्दैवी आणि विकासाचे झेंडे घेऊन मिरवणाऱ्यांसाठी ही लाजिरवाणी घटना आहे. महामार्गावर प्रचंड प्रमाणात खड्डे तयार झाले असून दररोज अशा घटना घडत आहेत. तयार झालेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्यामुळे रस्त्याचा अंदाज येत नाही. आज रोजी कांद्याला भाव चांगला आहे. आपल्या अडीअडचणीपायी सदर माल मार्केटला घेऊन जात असताना सकाळी 8 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. डोळ्यादेखत आपला माल पाण्यात तरंगताना बघून काय अवस्था झाली असेल त्या शेतकऱ्याची, याचा आपण अंदाज करू शकतो. या घटनेस सर्वस्वी महामार्ग विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असून शासनाने सदर शेतकऱ्यास नुकसान भरपाई द्यावी, तसेच त्वरित रस्त्याचे काम करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Maharashtra Satbara न्यूजसाठी सागर निकाळे, निफाड.
आता ही शिक्षा पुरी तिची
सांगा बरं, तिडून इडून काय काय राहील? मग काय काय
ठीक आहे.
पाठी तुटेली एक दोन गाडीची, ते मला त्यांनी सांगितलं म्हणजे ते इथंच झाला.